mukhyamantri yuva कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आपण पाहूया, लाडका भाऊ झाला सावत्र, कालावधी संपत आला तरी मानधन नाही. बघा, या ठिकाणी yuva कौशल्य प्रशिक्षणार्थी शिक्षक 4 महिने मानधन विना ही बातमी आहे मित्रांनो. संगमेश्वर मुख्यमंत्री yuva कौशल्य प्रशिक्षणार्थी म्हणून पंचायत समिती स्तरावर कार्यरत असलेल्या अनेकांचे मानधन गेल्या 4 महिन्यापासून झालेलंच नाही. मित्रांनो, ही बातमी इथपर्यंत मर्यादित नाही, महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आपले कालावधी संपत चालले तरी मानधन मिळाले नाही. अनेक ठिकाणी निवेदने दिली जात आहे. मित्रांनो, निवडणुकापूर्वी सरकारसाठी लाडकी भाऊ योजना असो किंवा ladka bhau yojana असो, त्या गेम चेंजर ठरलेल्या आहेत. निवडणुका सरकारला घवघवीत यश मिळाले, परंतु आता लाडका भाऊ सावत्र झाल्यासारखी वागणूक आपल्याला मिळत आहे. शिक्षक इलेक्शन ड्युटीमध्ये कार्यरत असताना अनेकांनी मनापासून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. सर्वच डिपार्टमेंटमध्ये आपल्या yuva कार्य प्रशिक्षणार्थी मनापासून मेहनत करत आहे. तेव्हा सरकारने कुठेतरी आपल्या कामाची दखल घेऊन मानधन वेळेवर मिळावे, आम्हाला कायम करावे, हीच आपल्या वतीने शासनाला विनंती. धन्यवाद मित्रांनो.